नमस्कार मंडळी, कशा आहे सगळेजण? तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी मस्त रेडी होऊन चालले दुकानावर पूजा करायला. तर मी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं घरातले सगळे कामं उरकून मी निघाले दुकानावर पूजा करायला. तर त्याआधी मी साधी सिंपल अशी रांगोळी काढली, कारण खूप उशीर झाला होता, मी सिंपलच काढली. आणि घरात फुलं कमी होते म्हणून तोरण साधं सिंपल तोरण बांधलं. आणि आता मी निघाले दुकानावर पूजा करायला. त्यानंतर मला घरीही पूजा करायची आहे.
चिंचकर वड्यावाले पूजा अमृतुल्य. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
असं कोणी आणलं ना?
माझ्या वडिलांच्या दुकानात पूजा. आमच्या दुकानात दिवाळीची पूजा. हा थांबा. लक्ष्मीपूजन, दिवाळी पूजा.
दुकानावर पूजा करून आम्ही घरी आलो आणि ह्या वर्षी पहिल्यांदाच, एवढ्या वर्षात पहिल्यांदाच आम्ही अकरा वाजता पूजा केली. खूप उशीर झाला, म्हणजे दुकानात पूजा करायला उशीर झाला होता. साडेआठ नऊ वाजले. तिथंच दुकान आवरायचं, तिथून मग घरी आलो, घरची तयारी थोडी तयारी केली, मग पूजा मांडली. आणि आता पूजा मांडलं की आता जेवायचं आहे आम्हाला. तर सिम्पलच अशी पूजा मांडली. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर हा दिवाळीचा व्लॉग कसा वाटला ते मी मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट, आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा माझा घाई गडबडीतला सिम्पल असा मेकअप तुम्हाला कसा वाटला, कसं दिसते, कशी दिसते मी?
मला नक्की सांगा.
ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झीली सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा. तारीफ करूं क्या उसकी, करूं क्या उसकी.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती.